Pune पोलिसांकडून राबवण्यात येत असलेल्या कॉम्बिंग ऑपरेशन ऑल आउट मोहिमेदरम्यान अंमली पदार्थ विरोधी पथक टू पथकाने गांजा विक्रीसाठी आलेल्या दोघांना पकडले आहे. आरोपी अक्षय अशोक रोडे व करण विलास सुरवसे अशी आरोपींची नावे असून त्यांच्याकडून सात लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुणे पोलीस आयुक्त रितेश कुमार यांनी गुन्हेगारांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी ऑपरेशन ऑल आउट मोहीम राबवण्याची सूचना सर्व पोलीस ठाणे व गुन्हे शाखेला दिली आहे. त्यानुसार कारवाई करत असताना अंमली पदार्थ विरोधी पथक टू कडील पोलीस शिपाई योगेश मांढरे यांना दोन इसम गांजा विक्री करता समर्थ पोलीस हद्दीत येणार आहेत अशी माहिती मिळाली होती. त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील थोपटे यांना ही माहिती सांगितल्यानंतर त्यांनी लागलीच कारवाईसाठी पथक रवाना केले. यावेळी दोन संशयित आरोपींना ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्यांच्याकडे प्रतिबंधित अंमली पदार्थ गांजा आढळून आला. यावेळी आरोपी अक्षय अशोक रोडे व करण विलास सुरवशे या दोघांना अटक करून त्यांच्याकडील बत्तीस किलो पाचशे ग्रॅम गांजा व मोबाईल, रोख रक्कम असा एकूण जवळजवळ सात लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी विरोधात समर्थ पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त रितेश कुमार, गुन्हे आयुक्त रामनाथ पोकळे, गुन्हे उपायुक्त अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त नारायण शिरगावकर यांचे मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक टू चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील थोपटे, उपनिरीक्षक शुभांगी नरके, पोलीस शिपाई योगेश मांढरे, पोलीस हवालदार संतोष देशपांडे, चेतन गायकवाड, पोलीस शिपाई युवराज कांबळे, दिनेश बास्टेवाड व दिशा खेवलकर यांनी केली आहे.